नमस्कार, आम्ही आज आहे प्रभाग क्रमांक 34, तिथे प्राजक्ताताई अमोल दांगट first time election contest करत आहे. प्राजक्ताताई नातेवाईक सगळे घरचे लोक आज त्यांच्याशी आपण जाणून घेऊ की प्राजक्ताताई निवडून आल्यानंतर तुम्ही कुठल्या ह्याच्यावर म्हणजे हे देणार आहे, काय प्रायोरिटी काय राहणार आहे. आणि आमच्या बरोबर आहे <clears throat> दादा. दादा, मला सांगा, फक्त कॅन्डिडेट निवडून आल्यानंतर तुम्ही प्रायोरिटी कुठल्या बेसिसवर हे देणार आहे आणि नेमका ह्या प्रभागमध्ये नेमका प्रॉब्लेम, मेन प्रॉब्लेम काय आहे आणि तुम्हाला लोकांचे रिस्पॉन्स कसा मिळत आहे? कारण का तुम्ही मस्ट बी कंपनी, तर त्याचा लोकांचे रिस्पॉन्स तुमच्या बरोबर कसा आहे?
या आता आम्ही प्रभाग क्रमांक 35 उद्धव बाळासाहेब ठाकरेचे तीन उमेदवार आहेत आणि आम आदमी पक्षाचे एक उमेदवार आहे. तर याच्यामध्ये आम्ही जेव्हा आता प्रचार करत होतो तेव्हा नरे गावामध्ये पाण्याचा खूप मोठा प्रचंड असा प्रश्न आहे की तिथं पाणी येत नाहीये, कंपल्सरी टँकरनी पाणी द्यावं लागतंय. काही काही सोसायट्यामध्ये कालच गेलो तर ऑक्सिजन व्हॅली सोसायटी आहे, तिथं काही कोटी रुपये वर्षाला पाण्याचे जात आहेत. टँकर भरायला कोटीमध्ये त्यांचा खर्च आहे. तर आम्ही पहिल्यांदा नरेगावचा पाण्याचा प्रश्न सोडविण्यासाठी खूप मोठी प्रचंड टाकी लागेल, त्याच्यामध्ये धायरी वडगावचा काही भाग, आंबेगावचा काही भाग येऊ शकतो त्याच्यात तो भाग, आणि ह्याच्यामध्ये सगळ्यांना नांदोशी पण येऊ शकतं, याच्यामध्ये सगळ्यांना पाणी पुरेल, भरपूर पाणी पुरवठा होईल एवढ्या पद्धतीप्रमाणे आम्ही मोठी टाकी तिथं बांधण्याचा प्रायोरिटीने पहिला हा प्रयत्न करू. दुसरा प्रश्न असा आहे की वडगाव बुद्रुक नरे किंवा याच्यामध्ये सगळ्यांच्यामध्ये कचऱ्याचा प्रश्न आहे. कचरा उचलला जात नाहीये, कुठेही कचरा उचलला जात नाही, त्याचा प्रभाव फार कमी आहे. आणि कॉर्पोरेशनची गाडी ही सकाळी एकदाच येते, नंतर येत नाही. मग काही लोकांना सकाळी जमत नाही कचरा टाकायला, तर कॉर्पोरेशनच्या गाडी दोन वेळेला मिनिमम तरी दोन वेळेला यायला पाहिजे ह्या संपूर्ण 35 34 प्रभागामध्ये, 34 नंबर प्रभागामध्ये, म्हणजे मग ते कचऱ्याचं नियोजन होईल. आज पाहिलं तर हायवेच्या कडेला नरेगावच्या तिथं हायवेच्या कडेला संपूर्ण कचरा लोक आणून टाकतायत, तिथं प्रचंड प्रमाणामध्ये तिथं कचरा साठतोय आणि तो कचऱ्यामुळं आजूबाजूच्या लोकांना हे आरोग्याचा प्रश्न निर्माण होतोय. कचरा रोडवर आल्यामुळं ट्रॅफिकला अडथळा होतोय आणि त्याच्यामुळं सकाळी शाळेत जाणाऱ्या मुलांना अडचण निर्माण होते, ट्रॅफिक जाम होतं, मग परत मुलं शाळेत उशिरा जात आहेत, लोकांना जायला यायला उशीर होतोय. ते नवले ब्रिजमध्ये जिथं ॲक्सिडेंट होतं तिथं आता सगळं बंद केलंय, त्याच्यामुळं सगळी जी वाहतूक आहे ती वाहतूक स्वामीनारायण मंदिरापासूनच वळते, तर नरेगावसाठी मोठ्या प्रमाणावर रस्त्यांची आजूबाजूला गरज आहे. जसे वडगाव बुद्रुकमध्ये चारी बाजूला रस्ते आहेत ते आम्ही करून घेतलेत, त्याच्या पद्धतीत नरेगावपासून नरे, धायरी, नांदोशी असा एक मोठा रस्ता तिथं व्हायला पाहिजे आणि त्या रस्त्यामुळं नरेगाव किंवा त्या संपूर्ण भागाची जी आहे ही ट्रॅफिकची समस्या सुटेल. धायरीला खडकवासल्याला जाणारे लोक आज भूमकर चौक आणि छत्रपती संभाजी महाराज चौक तिथून कंपल्सरी तिकडनं जात आहेत धायरी खडकवासल्यावाले. ते सगळं ट्रॅफिक वरच्या बाजूने नरेगावच्या वरच्या बाजूने वळलं पाहिजे आणि ते नरे गावात येणार नाही याची दक्षता घेतली पाहिजे. मग ते नांदेड खडकवासला भागात जाणारे सगळे पब्लिक त्या रोडने जाईल, त्याच्यामुळे नरेगावचा हा प्रश्न सुटेल. हा मोठा रस्ता म्हणजे 100 ते 150 फुटाचा तरी कमीत कमी रस्ता पाहिजे संपूर्ण, असा तो रस्ता राहील. पाण्याची समस्या झाली, त्याच्यानंतर आता कचऱ्याची समस्या आणि वाहतूक समस्या ह्या तिन्ही गोष्टी ज्या आहेत हे खूप मोठ्या प्रमाणावर इथं भेडसावत आहेत. नरेगाव आत्ता चाललंय कॉर्पोरेशनमध्ये, त्याच्यामुळे त्याच्यासाठी भरपूर नियोजन करावं लागेल. डीपीमध्ये कचरा डेपोसाठी व्यवस्था करावी लागेल, पाण्याच्या टाकीसाठी व्यवस्था करावी लागेल आणि रस्त्यासाठी पण व्यवस्था करावी लागेल. असा आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करणार आहोत.
दादा, जसं आता सांगितलं की म्हणजे ट्रॅफिक कंजेशनचा एक मोठा इश्यूज आहे. रेली वडगाव तर म्हणजे सिंहगड रोड ट्रॅफिकचं एक मोठी समस्या आहे. तुमच्या नवले ब्रिजला कंटिन्यू फ्रिक्वेंट ऍक्सिडेंटचं प्रमाण कंटिन्यू वाढत आहे आणि हे चालूच आहे अजून, तर तुम्ही त्याच्यासाठी म्हणजे काय टॅकल करण्यासाठी काय प्रयत्न करणार?
त्याच्या आधी जे नगरसेवक होते त्यांनी ओव्हरब्रिज बांधला, उड्डाण पूल बांधला की जो म्हात्रे पुलापासून फन टाईम वडगाव बुद्रुकपर्यंत येतो, तो पूलच मुळात ह्यांच्या चुकीच्या नियोजनामुळं तो पूल आज फेल जातोय. तो पूल करताना आम्ही अशी तिथं त्यावेळेला सूचना केली होती की खालून हा वाहतुकीचा पूल घ्या आणि ह्याच्यावरतून मेट्रोचं लाईन जाऊ द्या, डबल डेकर आपण म्हणतो त्या पद्धतीत नागपूरला वगैरे झालेले आहेत. पण त्यावेळेला काही ऐकलं नाही आणि ह्या नगरसेवकांच्या जुन्या पदाधिकाऱ्यांच्या आग्रहामुळं हा पूल झालाय. आता त्या पुलामुळं काय झालं, पुण्याहून येणारी वाहतूक वडगाव बुद्रुक पुलाखाली जाम होते, तिथं 5-5 6-6 सिग्नल लागतात आणि त्याच्यामुळं तिथं पुढून येतात आणि इथं थांबतायत. आणि परत दुसरी समस्या असं आहे की पूल दोन्ही बाजूनी 1-1 मीटर असा तोडावा लागणार आहे, दोन्ही बाजूनी 1-1 मीटर तोडावा लागणार आहे तो पूल. म्हणजे हे त्यांच्या अपयश आहे, मोठं अपयश आहे ना, हे मोठं अपयश आहे जुन्या पदाधिकाऱ्यांचं की त्याच्यामध्ये त्यांचा पूल हा संपूर्णपणे चुकलेला आहे. त्याचं डबल डेकर पद्धतीने जर तो बांधला गेला असता, वरतून मेट्रो, खालून रस्ता आणि त्याच्या खाली परत जुना रस्ता, तरच आमच्याकडची रस्ता वाहतूक ही अजूनही चांगली झाली असती. याला हा मोठी चूक अशी आहे की हा रस्ता डबल डेकर हायवेच्या पुलावरून पलीकडे न्यायला पाहिजे होतं.
म्हणजे हायवेच्या पुलाखाली ट्रॅफिक नसलं, नरे, आंबेगाव आणि नांदेड सिटी, खडकवासला या भागातल्या सगळे लोक तिकडून गेले पाहिजे होते. फक्त त्या भागासाठी जरी उड्डाण पूल केला असता तरी चाललं असतं, पण यांनी ऐकलं नाही आणि नियोजनामध्ये पूर्णपणे हे आधीचे पदाधिकारी नापास झालेले आहेत आणि जनता त्यांना नाकारणार आहे. आम्हालाही आता जनताचा चांगला प्रतिसाद मिळतो. हे जे काही विषय आहेत हे महत्त्वाचे विषय आहेत, जनतेचा चांगला प्रतिसाद मिळतो. आणि प्रभाग क्रमांक 34 मधून प्राजक्ताताई अमोलदादा दांगट पाटील, केतन शिंदे आणि सुरेखाताई दमिष्टे हे उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या उमेदवार प्रचंड बहुमताने निवडून येतील आणि जोडीला आपचे धनंजय बेनकर हे सुद्धा प्रचंड बहुमताने निवडून येतील असा आम्हाला प्रतिसाद या ठिकाणी मिळतो आहे आणि आम्हाला खात्री आहे की हे 100% निवडून येणार.
आमच्याबरोबर पिंटू दांगटजी आहे. पिंटूजी, तुमच्या कंटिटा प्राजक्ताताई निवडून आल्यानंतर तुम्ही पहिल्या गोष्टीला प्रायोरिटी कुठल्या गोष्टीला देणार आहे आणि ह्या भागात म्हणजे महत्त्वाचे इश्यूज काय आहे?
आम्ही पहिल्यांदा नऱ्यामध्ये पाण्याचा प्रश्न मार्गी लावणार आहे. दुसरा जो सिंहगड रोडला जो चुकीच्या पद्धतीने उड्डाण पूल केला आहे तो वडगावला काय फायद्याचा नाही आहे, त्याचं नियोजन करणार आहे.
दादा, अजून एक प्रश्न आहे की इथे एक मेडिकल कॉस्ट जे आहे, आज गोरगरिबांचे मुलं आजारी पडलंय किंवा गोरगरिबांच्या मुलांना शाळेला म्हणजे स्कूलमध्ये एक व्यवस्थित चांगल्या स्कूलमध्ये टाकायचं असेल तर एफोर्ड करू शकत नाही, इतका कॉस्ट हाई होत चाललाय. त्याच्यासाठी तुम्ही काय प्रयत्न घेणार? म्हणजे नवीन शाळा किंवा हॉस्पिटल वगैरे असा गव्हर्नमेंट रन हॉस्पिटल वगैरे ह्या भागात आपण प्रयत्न करणार आहे का बांधण्यासाठी? किंवा
आता शिक्षणाचा जर विषय घ्यायचा म्हटलं तर केंद्र सरकारचं असं धोरण आहे की या ज्या शाळा आहेत जुन्या जिल्हा परिषदच्या शाळा म्हणू, महानगरपालिकेच्या शाळा म्हणू, याच्यामध्ये त्यांनी आता फी चालू केलेली आहे आणि ज्या खाजगी शाळा आहे त्याच्यामध्ये फीमध्ये डिस्काउंट द्यायला लागल्यात, जेणेकरून त्यांची फी कमी होते आणि हे जिल्हा परिषदची शाळा किंवा आता सध्या मनपाच्या शाळा म्हणून त्यांचे फी ही वाढते, जास्त होणार आहे तिथं आता. म्हणजे हे जे सरकारचं धोरण आहे, ह्या जुन्या ज्या शाळा होत्या की त्या बंद पडायला पाहिजेत आणि ह्या ज्या प्रायव्हेट शाळा आहेत त्या जोरात चालायला पाहिजे. पण त्याच्याकरता आता त्यांनी काय केलंय, पहिल्यांदा शाळा ज्या होत्या मनपाच्या त्याच्यामध्ये फी वाढवली आणि ज्या खाजगी शाळा आहेत त्यांची फी कमी ठेवली. अर्थात काय होणार याचं, हे जे काय आहे हे लोक सगळी ही खाजगी शाळांच्या मध्ये आता आपल्या पाल्यांसाठी प्रवेश घेतील. आता ह्या मुलांना ज्यावेळेस खाजगी शाळेत प्रवेश घेतील त्यावेळेला आपोआप हे महानगरपालिकेच्या शाळा ह्या ओस पडणार आहेत आणि महानगरपालिकेच्या शाळा ओस पडल्या की तिथं पटसंख्या नाही म्हणून ह्या शाळा सगळ्या बंद केल्या जातील. आणि मग तिथून पुढं मग ह्या ज्या खाजगी शाळा आहेत ह्या खाजगी शाळांचे फी ह्या खूप प्रचंड प्रमाणावर वाढवलं जाणार आहे. म्हणजे काय करणार याच्याविषयी काय घडणार आहे हेच मी तुम्हाला सांगतो. हे असंच घडणार आहे. ह्याला करायचं काय? पूर्वी जे होतं ना त्याच्या नेमकं आता उलटं घडतंय सगळ्या बाबतीत. कुठली गोष्ट घ्या, पूर्णपणे पूर्वीच्या पेक्षा आता उलटं घडतंय. की पूर्वी शिक्षण हे फुकट दिलं जायचं, शाळा काढल्या जायच्या, एक एक खोलीमध्ये पूर्वी शिकलेली आहेत लोक, एक एक शिक्षक शाळा शिकलेत. आता त्या सगळ्या शाळा आज बंद पडल्या, त्याच्यातून शिकून IAS officer झाले, डॉक्टर झाले, सगळे लोक झाले त्याच्यातून. मग हे केंद्र सरकारचं धोरण जे आहे हे मोठं चुकीचं आहे आणि हे सगळ्या बाबतीचं आहे. म्हणजे थोडक्यात सांगतो, रिलायन्स जिओचं पहिलं कसं होतं, फ्री होतं नेट. जिओनी काय केलं, आयडिया, व्होडाफोन यांना सगळ्यांना मारून टाकलं, कारण त्यांचं फुकट होतं. मग त्यांचे सगळे जे लोक आहेत तिकडे आले, शेवटी आयडिया आणि ह्या ज्या मोबाईल कंपन्या ह्या बंद पडल्या आणि मग आता जिओचे रेट हे त्यांच्यापेक्षा अनेक पटीने वाढलेत. तसंच शाळेचं होणार आहे. शाळेला फुकट शिक्षण मिळण्यासाठी किंवा मुलांना चांगलं शिक्षण मिळण्यासाठी आता कोणीही काही करू शकत नाही. एवढं का केंद्र सरकारचं धोरण मारक आहे की ज्या धोरणाला काहीही म्हणजे काय बोलायचं, इथं आता परिस्थिती अशी आहे की कुठल्याही क्षेत्रात किंवा कुठल्याही बाबतीत काय बोलायचं हा मोठा प्रश्नच आहे. सगळ्या ठिकाणी असं चाललंय. त्याच्यामुळं मुलांना शिक्षण देण्यासाठी कुणीच काय करू शकत नाही. आम्ही जरी मनात आणलं तर केंद्र सरकारच्या धोरणामुळं शाळाच ओस पडणार आहेत, या फुकट शाळा आज जे आजपर्यंत होत्या त्या. आणि मग इकडची फी वाढवणार, इकडची वाढवलं काय वाढवणार? लोकांना अजूनही आता मंदीच्या लाटेत, नोटाबंदी, त्याच्यानंतर कोरोना, याच्यामधून लोकांना खूप त्रास झाला आहे. लोकांच्या खिशात पैसे नाही. आज एक एक टॅक्स लावला जातो आणि लोकांच्या खिशातले पैसे काढून घेतले जातात. मग ही मुलं यांचे पाल्य ते फी कसे भरू शकतील हा मोठा प्रश्न आहे. खूप अवघड आहे हे, म्हणजे इतकं विघातक आहे, इतकी भयानक आहे हा विषय की याला कोणी काय करू शकत नाही. इतकं धोरण जे आहे हे म्हणजे सामान्य माणसाला मारक आहे प्रत्येक बाबतीत. हे शिक्षणासाठी आपण काय करू शकत नाही. सेम कंडिशन ही जी आहे ही कुणाला आजारी पडलं, औषध पाणी, हॉस्पिटल ह्याचं पण असंच होणार आहे. मग ससूनसारखं हॉस्पिटल एक दिवस असेल की ते बंद पडलं जाईल आणि मग हे खाजगी हॉस्पिटल मोठेल. मग हे सामान्य माणसाने करायचं काय हा मोठा प्रश्न आहे. हा कळत नाही का केंद्र सरकारला? कळतो, पण त्यांचं धोरण वेगळं काहीतरी आहे. तर ह्याला सामोरं जावंच लागेल. वाईट अवस्था आहे आज भारतातल्या 80% प्लस लोकांची अवस्था खूप वाईट आहे. त्यांच्या खिशामध्ये पैसे नाहीत. पेट्रोल जे आज 40 रुपये लिटरने मिळू शकतं ते आजही 100 रुपये लिटरने विकले जाते. 60 रुपये काढून वरती दिले जातात. हेच जर 40 रुपयांनी दिलं तर प्रत्येकाला समजा आता मी 1 लिटर पेट्रोल वापरतोय तर माझे 60 रुपये वाचतील, मी ह्यांच्याकडून काहीतरी विकत घेईल, ह्यांच्याकडे 60 रुपये आले हे यांच्याकडून विकत घेईल, असा सगळा पैसा फिरेल आणि सामान्य जनतेला दिलासा मिळेल. पण हे दिलासा देण्याच्या ऐवजी चटके देण्याचे प्रकार आहेत. हे जे काय चाललेले आहेत हे अवघड आहे. तुमच्या प्रश्नाचं उत्तर हेच आहे की काही कुणीच काय करू शकत नाही.
दादा, माझा एक शेवटचा प्रश्न आहे आता की प्रचाराला तुम्हाला रिस्पॉन्स कसा मिळत आहे आणि तुम्ही कुठल्या मुद्द्यावर घेऊन तुम्ही लोकांकडे जात आहे, ते मुद्दा कुठला फोकस करत आहे?
आता आम्ही हे जे पहिल्यांदा सांगितले तीन मुद्दे की नऱ्याचा पाण्याचा प्रश्न, तीच आहे ना, एक काल सोसायटी गेली, ते नाव पण घेतलं मी आता, त्याला 1 कोटी रुपये वर्षाचे जात आहेत पाण्यासाठी, एवढे टँकर त्यांना लागतात. तर तो पाण्याचा मुद्दा हा प्रायोरिटी सोडवला पाहिजे, पाण्याची टाकी आणि पाईपलाईन्स. दुसरा कचऱ्याचा जो आहे, अजूनही आपल्याला कचऱ्यामध्ये प्रभावीपणे काही मिळालेलं नाही आहे. की इंदोरसारखी मनपा ही जवळजवळ 5 वेळा का 10 वेळा भारतातलं सगळ्यात स्वच्छ शहर म्हणून त्याला किंमत मिळते किंवा त्याला प्राईज मिळते. आपल्या पुण्यामध्ये जे आहे ना, तर हे काहीच नाही आहे. म्हणजे त्या 2 वेळा गाड्या फिरवणे ते एक, म्हणजे कचऱ्याचा प्रश्न तो झाला आणि ट्रॅफिकचा प्रश्न हा तिसरा प्रश्न हा सोडवावाच लागेल. त्या संपूर्ण प्रभावाचा वडगावसारखं सगळ्या गोष्टी सगळ्या बाकीच्या गावामध्ये होतील याची आम्ही नक्कीच काळजी घेऊ. पूर्वी महानगरपालिकेने पुरुषांसाठी स्वच्छतागृह होती, नंतर महिलांसाठी चालू केली. ते महिलांसाठीची स्वच्छतागृह कुठं गेलेत हे तर काही कळतच नाही लोकांना, नाही त्याचा उपयोग होताना दिसत नाहीये, कारण तेवढं प्रभाव किंवा जनजागरण हे महानगरपालिकेतर्फे केलं जात नाही. आणि आमची जी जुनी गावं आहेत, जुनी आलेली, आमच्यामध्ये तर पुरुषांना टॉयलेटची काहीच स्वच्छतागृहांची काहीच व्यवस्था नाहीये. महिलांचा विषय सोडून द्या, किती अवघड प्रश्न आहे. महिलांचे स्वच्छतागृह आधी पाहिजेत, पुरुषांचे नंतर पाहिजेत, पण काही नाहीये की असं पुण्यामध्ये पाहिलं तर मंडईच्या आसपासच महिलांचा स्वच्छतागृहाचा वापर आहे, इतर ठिकाणी नाही. महानगरपालिका ते किंवा ते जे पदाधिकारी आहेत हे याला पूर्णपणे अपयशी ठरलेले आहेत. तर ही गोष्ट ही प्रकर्षाने प्राधिकरण गेला. इव्हन पुणे महानगरपालिकेच्या इमारतीमध्ये जिथं हे सगळे सभासद येतात, सगळ्या अख्ख्या महानगरपालिकेचा गाडा हाकतात, त्या महानगरपालिकेच्या इमारतीमध्ये महिलांसाठी स्वच्छतागृह नव्हती एकेकाळी. सगळ्या महिला ज्यावेळेस महापौर महिला झाली त्यावेळेस सगळ्या महिला महापौरांच्या केबिनमध्ये येतात, स्वच्छतागृहाचा वापर करायचे. लाजीरवाणी गोष्ट आहे चक्क ही, चक्क चक्क खूप लाजीरवाणी गोष्ट आहे की सगळ्या महिला येऊन ते महापौर महिला असताना तरच तिथे यायच्या आणि त्यांचं ते स्वच्छतागृहाचा ते वापर करायचा. इतर ठिकाणची परिस्थिती काय बोलायला नको, काय किती अवघड परिस्थिती.
Friends, they are the relative, they are supporter of Prajakta Tai Dangat. Actually, they claim that if she would be elected, that they are fully confident that Prajakta Tai will be get elected, and there are number of issues facing in these areas. Actually, she will fulfill, and even they also claim that the entire panel of the Shiv Sena is going to be win. There are they even they criticize the civic issues also. Even they criticize their lack of amenities in these areas. But once Prajakta Tai Dangat will be get elected, she will fulfill the whatever this number of issues are here, and so that's all.
Namaste.